राहता वार्ताहर. राहता पंधराचारी परिसरातील सोनवणे फॉर्म येथील सप्तशृंगी माता मंदिरात नवरात्र उत्सवानिमित्त तरुणांनी मोहटादेवी गडावरून मशाल ज्योती आणली. त्या मशाल ज्योतीचे ग्रामस्थांनी मोठ्या जल्लोषात स्वागत केले. राहता शहरातील पंधराचारी परिसरात असणाऱ्या सोनवणे फार्म येथे दरवर्षी मोठ्या उत्साहात नवरात्र उत्सव साजरा केला जातो. या परिसरात राहणारे तरुण प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या ठिकाणी देवीची मशाल ज्योत प्रज्वलित करून आणतात. यावर्षी पन्नास युवकांनी मोहटादेवी गडावरून शारदीय नवरात्रोत्सवाच्या पहिल्या घटमाळीला मशाल ज्योत प्रज्वलित करून आणली. गुरुवारी सकाळी नऊ वाजता राहता बस स्टँड येथे मशाल ज्योतीचे आगमन होताच ग्रामस्थांनी मोठ्या जल्लोषात फटाके तसेच डीजेच्या वाद्यावर उत्साहात या ज्योतीचे स्वागत केले. यावेळी महिलांनी मशाल ज्योतीचे पूजन केले. शहरातील ग्रामस्थांनी आनंदात मशाल ज्योतीचे दर्शन घेऊन शारदीय नवरात्राच्या एकमेकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित असलेल्या नागरिकांना प्रसाद म्हणून सोनवणे परिवाराकडून चहा व केळी देण्यात आली. वीरभद्र मंदिरात देखील व वीरभद्र देवस्थानच्या वतीने या मशाल ज्योतीचे भव्य स्वागत करण्यात आले. ट्रस्टच्या वतीने मशाल ज्योत आणणाऱ्या युवकांचा सन्मान करण्यात आला. सोनवणे फॉर्म या ठिकाणी असणाऱ्या सप्तशृंगी माता मंदिरात गुरुवारी दुपारी भाविकांच्या उपस्थितीत देवीची घटस्थापना करण्यात आली. यावेळी त्या ठिकाणी मोहटादेवी गडावरून आणलेल्या मशाल ज्योतीची भाविकांनी पूजा केली. नवरात्र उत्सवानिमित्त पंधराचारी येथील सोनवणे फार्म येथील सप्तशृंगी माता मंदिरात दहा दिवस देवीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. या ठिकाणी दररोज सकाळी व संध्याकाळ देवीचे मनोभावे आरती करण्यात येते. महिला भगिनी या ठिकाणी देवीचे दुर्गा सप्तशती पाठ वाचन करतात. सप्तमीला होम प्रज्वलित करण्यात येणार असून अष्टमीला कन्यापूजन करण्यात येणार आहे. तसेच दररोज सायंकाळी आरतीनंतर प्रसादाचे आयोजन करण्यात आले असून दसऱ्यानिमित्त भाविकांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आली आहे. गुरुवारी मसाज ज्योतीचे स्वागत करण्यासाठी माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ, मुकुंदराव सदाफळ, ज्ञानेश्वर सदाफळ, चंद्रभान मेहत्रे, सागर सदाफळ, सर्जेराव मते, दशरथ तुपे, किरण वाबळे, ज्ञानेश्वर जोरे, मच्छिंद्र बनकर, सुरेशराव गाडेकर, सर्जेराव भगत, विजय शिंदे, भागवत आरणे, सुनील बोठे, अशोक साठे, भागवत लांडगे, अनिकेत तुपे, पांडुरंग तुपे, भानुदास गाडेकर, मिलिंद बनकर, गणेश बनकर, विशाल गाडेकर, संदीप गाडेकर, भिवसेन गाडेकर, संदीप भुजबळ, मुन्ना सदाफळ, अरुण सोनवणे, बाळासाहेब बांगर, बद्रीनाथ सदाफळ, संतोष सोनवणे, गणेश इंगळे, प्रवीण सोनवणे, कैलास उदमले, वीरेश बोठे, अक्षय बोठे, राधाकिसन भुजबळ, सुनील वाणी, प्रभाकर अष्टेकर, नवनाथ मुजमुले, संजय वाघमारे, राहुल भगत, सोमनाथ भगत, विजय सदाफळ, रावसाहेब धुमसे, नवनाथ मुजमुले, दत्तू सदाफळ व आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
च्या उत्सवानिमित्त आणि आज पहिल्यांदा आज पहिली घटस्थापना झालेली आहे आणि या नवरात्र उत्सवानिमित्त मी सर्व राहतावासियांना नवरात्र उत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आज आमच्या येथील एक सामाजिक कार्यकर्ते पत्रकार बाळासाहेब सोनवणे यांच्या प्रयत्नातून आणि सातत्याने जवळजवळ पाच वर्षापासून या ठिकाणी मोहटा देवीवरून त्यांच्या सोनवणे फार्म फार्मच्या आसपास राहणारे जे सर्व धार्मिक बंधू आहेत त्यांच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी ज्योत आणली जाते. आजचं पाचवं वर्ष त्यांचं आहे आणि त्या निमित्ताने सालाबादप्रमाणे बाळासाहेब सोनवणे यांनी या ठिकाणी त्या भक्तांचा स्वागत करून या ठिकाणी त्यांचा मनोभावे पूजा करून सर्वांना या ठिकाणी प्रसादाचा लाभ या ठिकाणी दिलेला आहे. आम्हालाही या ठिकाणी बोलून आम्हालाही या ज्योतीच्या दर्शनाचा लाभ त्यांनी दिला, त्याबद्दल मी बाळासाहेबांचे सुद्धा आभार मानतो आणि सर्व जे.